हॅलो, नमस्कार. आपलं आजच्या पॉपटॉक या चॅनलच्या या एपिसोडमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपण या अगोदर भरपूर क्रिमिनल व्हिडिओ बघितलेत आणि आपण या चॅनलवर नेहमी ज्या क्रिमिनल कहाणी आहेत, ज्या गुन्हेगारी घडलेल्या घटना आहेत, तर या अशा पद्धतीच्या ज्या हायलाइटेड घडलेल्या घटना आहेत, कथा आहेत, त्या आपण अपलोड करत असतो. तर आजच्या कथामध्ये, आजच्या या कहाणीमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण आज एक नवीन कहाणी सुरू करतोय. कहाणी अशी आहे की एक मुलगा आहे आणि त्या मुलानं म्हणजे एका अल्पवयीन मुलीला, एका अल्पवयीन मुलीसोबत खूप अत्याचार केला, तिच्यावर रेप केला. ही घटना कशी घडली आणि का घडली याची आपण सविस्तरपणे माहिती या चॅनलमध्ये बघणार आहोत, या चॅनलच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपण नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन कहाणी, नवीन नवीन घटना ऐकण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही नेहमी या चॅनलवर अशाच कहाण्या अपलोड करत असतो, जो की ज्या जागृत होण्याकरता असतात, ना की कोणाचं मन दुखावे याकरता नसतात. तर चला, कहाणी काय आहे आपण सुरुवात करूया. कहाणी सुनवण्यापूर्वी, ऐकण्यापूर्वी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला, कहाणीला सुरुवात करूया. एक मुलगा ज्याचं नाव राजू गुप्ता, दुडवा धर्मपुरी येथील म्हणजे उत्तर प्रदेशातील हा रहिवासी आहे. याने एका अल्पवयीन मुलीसोबत असं कृत्य केलं की त्या मुलीसोबत याचं कसं येणं झालं, म्हणजे ते अशा पद्धतीत की जी पीडित मुलगी आहे, बालवयीन पीडित मुलगी आणि तिचे कुटुंब यांचं शेतामध्ये, म्हणजे यांच्या शेतामध्ये, या मुलीच्या शेतामध्ये जे मळणी यंत्र आहे त्या मळणी यंत्राद्वारे जी साळ आहे त्या साळीची म्हणजे साळ काढण्याची पद्धत सुरू होती, साळ काढणे सुरू होती. तर या राजू गुप्ताची या मुलीसोबत ओळख झाली, म्हणजे फॅमिलीसोबत, या मुलीच्या फॅमिलीसोबत ओळख झाली आणि ओळख होता होता या राजू गुप्ताने होत्याचं नव्हते कृत्य केलं. म्हणजे हा या मुलीच्या घरी यायचा, पीडित मुलीच्या घरी यायचा आणि घरी कोणी नसले तर हा राजू गुप्ता मुलगा, मुलगा नाही, हा तर 26 वर्षाचा तरुण आहे. हा तरुण या मुलीवर अत्याचार करायचा. असं भरपूर दिवस होत गेलं. मग ती मुलगी तिच्यासोबत काय घटना घडली असं कधी तिच्या आईवडिलांना किंवा घरच्या फॅमिलीला कधी सांगत नव्हती. मग एक दिवस असं झालं की त्या मुलीचा म्हणजे जे शरीर आहे, मुलीचे शरीर, त्या शरीराची रचना याच्यामध्ये बदल होऊ लागला. मग बदल होताना काय झालं की त्या मुलीचे आई वडील आणि त्या मुलीचे समजा काही नातेवाईक यांनी त्या मुलीचे शरीर रचनेवरून तिला विचारलं की काय झालंय, तर त्या मुलीनं म्हणजे काही न सांगता काही दिवस मग त्या मुलीला वेदना सुरू होऊ लागल्या. वेदना सुरू झाल्याच्या नंतर मग त्या मुलीने तिच्या वडिलाला, त्या पीडित मुलीने तिच्या वडिलांना सविस्तर माहिती सांगितली की <clears throat> ज्यावेळेस त्यांच्या म्हणजे ते शेतामध्ये मळणी यंत्र चालू असताना जो राजू गुप्ता हा मुलगा आला होता आणि तो आपल्या घरी यायचा. घरी आल्याच्या नंतर तो कोणी घरी नसले तर असा अन्याय अत्याचार करायचा आणि जायचा. मी भीतीपोटी कोणालाही सांगितलेले नाही असं त्या मुलीने सविस्तरपणे वडिलांना माहिती सांगितली. वडिलांनी त्या पीडित मुलीला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले आणि हॉस्पिटलमध्ये नेल्याच्या नंतर डॉक्टरनी त्या मुलीला घोषित केली की ती मुलगी गर्भवती आहे आणि त्यानंतर सर्व प्रकरण समोर आले. जसे प्रकरण समोर आले त्यानंतर रविवारी पीडित जी मुलगी आहे त्या मुलीचे वडील या त्या मुलीला घेऊन सुरियाना पोलीस स्टेशन येथे गेले आणि त्या मुलाविरुद्ध तक्रार दाखल केली. त्याच्यावर पोस्को संदर्भातून गुन्हा दाखल झालेला आहे. सविस्तर माहिती काय आहे ही तेथील पोलीस स्टेशन प्रभारी राम नगीना यादव यांनी पुढील चौकशी काय होईल ती सांगतील. तर आम्ही ज्यावेळेस अशा कथा सांगत असतो त्यावेळेस या कथाच्या मागं एक उद्देश असतो. कोणाचं मन दुखावे हा तर नसतो, पण एक मनाला जागृती भेटावी, एक मनुष्य जागृत व्हावा, हा आमचा यामागे उद्देश असतो. तर अशाच नवीन नवीन घटना तुम्हाला बघण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि होतापर्यंत तुमच्या पद्धतीने शेअरसुद्धा करू शकता. चला भेटूया नंतरच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, परिवाराची सुद्धा काळजी घ्या. जय हिंद, जय भारत.